नमस्कार मंडळी, आज आपण Jyoti's Swadisht Kitchenमध्ये सीताफळाची रबडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. खरं तर लहान मुलांना सीताफळं व्यवस्थित खाता येत नाहीत, त्यामध्ये बिया असतात, तर त्यासाठी आपण त्यांना सहजपणे ही रबडी करून देऊ शकतो. अगदी सोपी कृती आहे, पटकन ही रबडी तयार होते. तर सणासुदीला सुद्धा आपण ही रबडी बनवू शकतो. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. महत्त्वाचं म्हणजे सीताफळ रबडी बनवताना सीताफळामधील बी कसं काढायचं हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथेही मी पिकलेली सीताफळं घेतलेली आहेत. 2 मध्यम आकाराची ही सीताफळं आहेत, ती छान अशी पिकली गेलेली आहेत. पिकलेले सीताफळ तुम्ही आवर्जून घ्या. सर्वप्रथम आपण कढईमध्ये दूध उकळण्यासाठी ठेवूया. तर इथे हे फुल फॅटचं म्हशीचं दूध आहे. अर्धा लिटर इथे मी दूध वापरलेलं आहे. 2 सीताफळांसाठी अर्धा लिटर दूध पुरेसे होतं. तर हे दूध मी मंद आचेवरती उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आता मी 7 ते 8 काड्या केसराच्या घालून घेणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने कलर खूप छान येतो, त्यासाठी इथे मी ह्या केसराच्या काड्या वापरलेल्या आहेत. तर इथे हे 2 वेलची आहेत, ते मी अख्ख्या असे ह्या दुधामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही पूर्ण त्याची पूड करून जरी दुधामध्ये घातलात तरी काही हरकत नाही, याने खूप छान अशी याला चव येते. तर हे दूध आता आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध आहे, तर हे दूध आपल्याला बऱ्यापैकी आटवून घ्यायचं आहे. अगदी दाटसरपणा येईपर्यंत आपण हे दूध उकळून घेणार आहोत. दूध आपलं उकळतंय तोपर्यंत आपण हे जे सीताफळ आहेत त्याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर यासाठी इथे पहा, ही मी छान पिकलेली अशी ही सीताफळं घेतलेली आहेत. तर ही सीताफळं आपण फोडून घेऊया. तर इथे पहा, खूप छान अशी ही सीताफळं पिकलेली आहेत. त्यातील गर असा आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने काढून एका भांड्यामध्ये घ्यायचा. तर सर्व गर आहे तो आपण एकत्र असा एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर इथे पहा, पूर्ण असा यातील मी गर काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं आपण दोन्ही सीताफळांचे गर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की यातील बिया कशा सेपरेट करायच्या. तर इथे पहा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. मी अधूनमधून हे दूध ढवळत राहत होते. तर अशा पद्धतीनं आपलं हे दूध छान दाटसर होत येत आहे. तर यामध्ये आता आपण 2 चमचे साखर घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. सीताफळे ही गोड असतात, तर त्या बेतानेच आपण यामध्ये साखर वापरायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान ढवळून घेऊया.
तर इथं आपला 2 सीताफळांचा गर काढून झालेला आहे. तर इथे माझ्याकडे हा चॉपर आहे, या चॉपरमध्ये आपण हे सीताफळ जे आहे ते घालून घेऊया. तर 2 बॅचमध्ये आपण हे सीताफळातले बी काढून घेणार आहोत. हा चॉपर जर नसेल तर आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतले तरी पण बिया आपल्या ह्या सेपरेट होतात. तर सर्व गर चॉपरमध्ये घातल्यानंतर चॉपरची जी दोरी आहे ती आपण एक 8 ते 9 वेळेला अशी ओढल्यानंतर पटकन त्याच्या बिया सेपरेट होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर इथे पाहू शकताय तुम्ही बिया अगदी आपल्या सेपरेट झालेल्या आहेत. पुन्हा एकदा झाकण काढून मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा बिया वेगळ्या झालेल्या आहेत आणि सीताफळाचा गर आहे तोही अगदी वेगळा झालेले आहेत. तर हा सीताफळाचा गर आहे तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अजून एक आपली सीताफळाच्या गराची जी बॅच आहे ती पुन्हा एकदा ह्यामध्ये घालून आपण त्याचाही छान असा गर काढून घेऊया, बिया सेपरेट करूया. तर मी अशाच पद्धतीनं पुन्हा एकदा चॉपरमधून ह्याच्या बिया सेपरेट करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामधून सुद्धा सहजपणे आपण ह्याच्या बिया काढून घेऊ शकतो. अगदी पटकन ह्या चॉपरमधून बिया बाजूला होतात. तर हाही गर आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. किती सोपं आहे बघा, अजिबात कोणतीही जास्तीची प्रोसेस आपल्याला इथे करावी लागत नाही. तर आता ह्या बिया आपण चमच्याच्या साहाय्याने ह्यातून सेपरेट करू शकतो. तर सहजपणे ह्या बिया ह्यातून निघतात. तर इथे पहा अशा पद्धतीनं आपण ह्या बिया एका चमच्याच्या साहाय्याने ह्या गरामधून काढून घेऊ शकतो. पटकन अशा ह्या निघल्या जातात. तर खूप छान ही पद्धत आहे सीताफळाच्या बिया काढण्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही पद्धत. तर अशा पद्धतीने मी ह्या सर्व बिया यातून काढून घेतलेल्या आहेत. तर इथे आपला हा छान असा सीताफळाचा गर तयार आहे. ह्या बिया सेपरेट झालेल्या आहेत. इथं दूधही आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे, अगदी छान दाटसर झालेलं आहे. अजून तुम्हाला दाटसर दूध हवं असेल तरी तुम्ही करू शकता, पण दूध ह्याच पद्धतीने जर ठेवलात तर त्यामध्ये आपण सीताफळांचा गर घातल्यानंतर आपली बासुंदी दाटसरच होते. तर पूर्णपणे दूध गार झाल्यानंतर मी ते दूध एका भांड्यामध्ये घेत आहे. पूर्णपणे दूध गार होऊ द्यायचं, अजिबात गरम दुधामध्ये हा गर घालायचा नाही आहे. तर इथे पहा हा सर्व गर आपण ह्या दुधामध्ये घालून घेऊया आणि तो मिक्स करून घेऊया. संपूर्ण गर ह्यामध्ये घालून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे दूध छान असं ढवळून घ्यायचं. तर इथे पहा आपली ही रबडी किंवा बासुंदी म्हणाल तर तयार झालेली आहे. अगदी छान अशी ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. तर ही तयार झालेली रबडी आपण 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर ती फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर गार होते आणि खायला अप्रतिम अशी ही रबडी लागते. तर ही फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून देऊया.
तर साधारण 1 तासानंतर इथे मी ही फ्रीजमधून रबडी काढलेली आहे. खूप गार अशी ही आपली ही रबडी इथे तयार झालेली आहे. यावरती आपण सजावटीसाठी काही पिस्त्याचे काप घालून घेऊया. तर इथे आपली ही सीताफळाची रबडी खूप छान अशी तयार झालेली आहे. चवही अगदी अप्रतिम अशी याला आलेली आहे. तर ज्या वेळेला आपल्याकडे सीताफळं उपलब्ध असतात, आपल्या मुलांना ते खाता येत नाहीत कारण ती लहान असतात, त्यामध्ये बिया असतात, त्यामुळे ते त्यांना खाता येत नाही. तर त्यासाठी तुम्ही ही सीताफळाची रबडी आवर्जून बनवा, छान होते. आणि तुम्ही बनवलेली रबडी कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आज बनवलेली सीताफळाची रबडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Jyoti's Swadisht Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्लीज अशी सीताफळाची रबडी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते, भन्नाट अशी याची चव लागते, स्वादिष्ट इथं आपली ही सीताफळ रबडी बनवून तयार आहे. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.